Welcome to my vlog.
तिथे. Hello everyone, lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही आलो आहोत तारकर्ली बीचला. आता आम्ही तारकर्ली बीचवर आलो. सगळेजण तारकर्ली.
त्यांचा बघ गो. हा बघ दोन्ही.
सकाळी चेहऱ्याचा अवतार वेगळा होता आणि आता काळा काळा झालेला आहे. हे बाय रायवळ आंबे, शेंगटा, हे सगळे भिजून येतात, म्हणजे भिजायला जातात.
पायऱ्या नाही, तिकडून आहे पायऱ्या.
या फिश स्पा. आता इकडे थकून भागून आलेले सगळे थोडे थंडा रिलॅक्स होत आहेत, थंडा पित आहेत. संध्याकाळच्या वेळी आलो आम्ही. 5 वाजताचा हा व्ह्यू आहे. थोड्याच वेळात सूर्यास्त होणार. Tarkarli beach. आता आम्ही बीचवर जातोय मज्जा करायला. आता बघू इकडे काय काय प्रकार भेटतायत ते.
कुठला मासा, स्टार मासा भेटायला पाहिजे. ये इकडे. पाणी पाणी बघ कसं खाली जातंय. बघ कसं जातं. निळं निळं पाणी. वाव, त्या तशा मोठ्या मोठ्या लाटा पुढे जाऊन घ्यायला पाहिजे. पण Tarkarli beach Malvan. आता इकडे सुट्टीचे दिवस आहेत, त्यामुळे खूप गर्दी आहे, नाहीतर एकदम शांत असतं. मस्त आता पाण्यामध्ये मजा करून खूप ह्यावेळी मज्जा केली समुद्रामध्ये, कारण का पाणी खूप स्वच्छ होतं, त्यामुळे असं बाहेर उभं राहावं असं वाटलंच नाही. त्यामुळे मग आम्ही आतमध्ये गेलोच एकदाचं भिजायला आणि खूप मज्जा केली. दिवसभर खूप थकून आता शेवटी आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो, म्हणजेच आता आम्ही घरी जातोय. संध्याकाळची वेळ झाली आहे आणि मस्त सनसेटचा पण टाइम झालाय. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट्स द्या. तोपर्यंत भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.
Like, share and subscribe कीजिए.